लोकांच्या मनामध्ये वाणी समाजाबद्दल आपुलकीची भावना तयार होईल, त्या दिवस एक दोन नाही तर 10-20 आमदार विधानसभेमध्ये आपलं नेतृत्व करायला तयार राहतील. अरे काय आम्ही सांगतो, अंथरूण पाहून पाय पसरा. अरे अंथरूण मोठं घ्या ना, पसरवू द्या पाय पोरांना, येऊ द्या समाजाच्या पुढं, राहा त्यांच्या मागं उभं, करू द्या ना त्यांना प्रयत्न. मी सांगतो, विधानसभा विधान परिषद जरूर मिळवा, महामंडळ मिळवा, पण इथून एक गोष्ट घेऊन जा, जिथं 5 नगरसेवक असतील तिथं 10 तयार करा, जिथं 5 ग्रामपंचायत सदस्य असतील तिथं 10 तयार करा. आणि अख्ख्या जगभरात, अख्ख्या राज्यामध्ये वाणी समाजाची दखल घेतली जाईल. हे सर्व समाजांना सोबत घेऊन करा, हेच मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. खरं तर आपला समाज अल्पसंख्याक असा म्हटला जातो, त्यामुळे इतर समाजामध्ये मी तुम्हाला नक्कीच सांगेल, अरे गणपतीचं मंडळ असेल ना तिथं पण आपलं पोरगं उभं करा अध्यक्ष म्हणून. अरे गल्लीमध्ये आपल्या पोराला पुढं करा आणि गल्लीतल्या पोराला एवढंच सांगा, इतर समाजाच्या सगळ्या लोकांची कामं कर, त्यांच्यासाठी रात्रंदिवस झट. ज्या दिवशी लोकांच्या मनामध्ये, इतर समाजाच्या लोकांमध्ये, लोकांच्या मनामध्ये वाणी समाजाबद्दल आपुलकीची भावना तयार होईल, त्या दिवस एक दोन नाही तर 10-20 आमदार विधानसभेमध्ये आपलं नेतृत्व करायला तयार राहतील, एवढीच भावना मी या ठिकाणी बोलतो. खरं तर या ठिकाणी कवी दुष्यंत कुमार यांचा आपण एक शेर म्हटला कि हो गई पीर पर्वत सी अब तो पिघलनी चाहिए, इस हिमालय से भी तो कहीं गंगा निकलनी चाहिए, तेरे सीने में नहीं मेरे सीने में सही, हो कहीं भी आग लेकिन आग जलनी चाहिए, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं. हा जो एवढा पसारा आहे ना 8 दिवसात उभा केलेला या सगळ्या टीमने, सिर्फ हंगामा खड़ा करना हमारा मकसद नहीं, हमारी कोशिश ये है कि ये तस्वीर बदलनी चाहिए, ये तस्वीर बदलनी चाहिए. धन्यवाद, आपण बोलायची संधी दिली, त्यामुळे काही चुकलं असेल तर माफक अपेक्षा. खरं तर आम्ही अशी लोक आहोत, स्वाभिमानी आहोत. लास्ट लोक घाबरत असतील कोणाला, आम्ही चांगल्याच्या बापाची माफी मागत नाही, पण चुकलं असेल तर घरचा कार्यक्रम आहे, माफ करा, एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.